पालकमंत्र्यांच्या निवडी होताना अपेक्षाच होती जयकुमार गोरे यांची पालकमंत्री म्हणून सोलापूर जिल्ह्यात नियुक्ती होईल म्हणून. कारण उघडच आहे की मोहिते पाटील यांच्या बंदोबस्तासाठीच हे सर्व घडामोडी आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघ तो बालेकिल्ला मजबूत आहे भाजपचे, त्याची भाजपला चिंता नाहीये. आता फक्त माढा लोकसभा मतदारसंघ त्यांना काबीज करण्यासाठी आहे. रणजितसिंह मोहिते पाटील यांना कारणे दाखवा नोटीस देऊन म्हणजे 7 दिवसाची मुदत होती, आता त्याला महिना उलटून गेला, परंतु पुढे काही त्यांच्यावर कारवाई झाल्याचे दिसत नाही. देवेंद्र फडणवीस हे अकलूजमध्ये प्रचारासाठी आले असताना रणजितसिंह मोहिते पाटील तिथल्या विजय चौकामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या स्वागतासाठी हार तुरे घेऊन थांबलेले होते, परंतु देवेंद्र फडणवीस हे तिथं न थांबता पुढे निघून गेले. त्यामुळं त्याचा अर्थ असा की रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर भाजपने बहिष्कार घातलेला होता. शरद पवारांचा जो पक्ष आहे तो मुळात कमकुवत आहे. तो जर आणखीन मजबूत राहिला असता, किमान 30-40 आमदार त्यांचे राहिले असते तर मोहिते पाटलांच्या जीवात जीव आला असता. आज परिस्थिती तशी नाहीये.
नमस्कार, मी रोहित हरीफ, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. पालकमंत्र्यांच्या नावाची घोषणा महाराष्ट्रात झालेली आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता पालकमंत्री असणार आहे. भाजपांनी त्यांचे पालकमंत्री नेमताना बरोबर अशी योजना केलेली आहे की ज्या जिल्ह्यामध्ये भाजपाने त्यांचे पालकमंत्री नेमले त्या जिल्ह्यामध्ये आयदर भाजप ही थोडीशी कमकुवत आहे किंवा भाजपाला त्या जिल्ह्यामध्ये पक्षविस्ताराचा स्कोप आहे. जर का उदाहरण घेत झालं तर आपल्याकडे सोलापूर जिल्ह्याचं उदाहरण घेता येईल. हाच आपला आजचा विषय आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये जयकुमार गोरे या आमदाराला पालकमंत्री करण्यात आलेले आहे आणि जयकुमार गोरे यांनी पालकमंत्री होताच त्यांनी तोफ डागली आहे. मोहितेंनी विधानसभा निवडणुकांमध्ये चांगलं यश मिळवलं होतं आणि भाजपची लाट एक प्रकारे महाराष्ट्रात असताना देखील सोलापूरचा मोहित्यांचा गड मात्र ढासळला नव्हता. आता या जिल्ह्यामध्येच भाजपचे पालकमंत्री म्हणून जयकुमार गोरे काम करणार आहेत. जयकुमार गोरे यांची निवड का केली आहे? जयकुमार गोरे यांच्या निवडीने भाजप काय राजकारण करू बघताय आणि मोहित्यांचं जो गड आहे तो या गोरे यांच्या नेमणुकीमुळे खरंच ढासळणार का? सोलापूर जिल्ह्यातलं राजकारण कसं बदलणार हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत एजाज हुसेन मुजावर सर, जे लोकसत्तामध्ये आहेत आणि लोकसत्ताचे ते वरिष्ठ प्रतिनिधी आहेत, सोलापूरमध्ये ते असतात. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे द पॉलिटिक्समध्ये. तुम्ही हे सगळं राजकारण जवळून बघताय. मला तुम्हाला विचारायचं आहे की जयकुमार गोरे यांची नेमणूक का करण्यात आली? भाजपचं जयकुमार गोरे यांची नेमणूक करण्यामागचं नेमकं राजकारण काय?
पालकमंत्र्यांच्या नियुक्त्या खरं तर रखडल्या होत्या आणि रखडल्या का तर त्याच्या मागं हे राजकारण दिसतंय ते या आमच्या सोलापूर जिल्ह्याचं एक परिपाक म्हणावं लागेल. जयकुमार गोरे हे माण खटाव म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघातले आहेत, माण खटाव भाग. आणि मागच्या 5 वर्षामध्ये म्हणजे 2019 पासून तो जो भाग होता माढा लोकसभा मतदारसंघ हा भाजपने ताब्यात ठेवलेला होता मोहिते पाटलांच्या माध्यमातून. आणि मग मोहिते पाटलांच्या मदतीने तिथे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे निवडून आले होते.
त्यानंतर भाजपनं मोहिते पाटलांच्या कुटुंबियांपैकी रणजितसिंह मोहिते पाटील यांना विधान परिषदेवर घेतलेलं होतं. याशिवाय माळशिरस राखीव मतदारसंघ जो मोहिते पाटलांचं घर आहे तिथे ram satpute यांना भाजपच्या तिकिटावर निवडून आणलं होतं. म्हणजे भाजपला मोहिते पाटलांचा पुरेपूर फायदा झाला. आणि त्यानंतर मात्र मोहिते पाटलांच्या विरोधात म्हणजे गेल्या 3 वर्षाचा आपण कार्यकाळ बघितला तर हे जयकुमार गोरे, ranjeetsingh nimbalkar, ram satpute तसंच माढा विधानसभेचे आमदार बबन शिंदे, त्यांचे बंधू करमाळ्याचे आमदार संजय शिंदे आणि सांगोल्याचे आमदार, म्हणजे संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघातले जे काही सहा आमदार आहेत त्यातले जवळपास 5 आमदार हे मोहिते पाटलांच्या विरोधात हळूहळू काम करू लागले. उदाहरणार्थ द्यायचं म्हटलं तर कृष्णा खोरे विकास जो मंडळाच्या ह्याच्यातून कृष्णा भीमा स्थिरीकरण जो प्रकल्प मोहिते पाटलांच्या स्वप्नातला होता, म्हणजे vijaysingh mohite patil हे उपमुख्यमंत्री असताना त्यांनी ते मंजूर करून घेतलं होतं, तो रखडलेला प्रोजेक्ट मार्गी लावण्याच्या हिशोबानं देवेंद्र फडणवीस यांच्या दालनामध्ये जे का बैठका होत होत्या त्या बैठकामध्ये गेल्या 3 वर्षामध्ये बघितलं तर मोहिते पाटील यांना डावलून रणजितसिंग नाईक निंबाळकर, जयकुमार गोरे ही मंडळी त्या बैठका अटेंड करून ते विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न, त्या माध्यमातून मोहिते पाटलांना हळूहळू भाजपच्या राजकारणातून वेगळं ठेवण्याचा प्रयत्न झाला. हे सर्व गुपचूप. आणि मग ह्या माध्यमातून पुढे पुढे लोकसभा निवडणुकीमध्ये, मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जर बघितलं, मराठा आरक्षण किंवा मोहिते पाटलांची गोची दुर्लक्षित होणं, वंचित ठेवणं वगैरे, ते त्यांना बाहेर पडावं लागलं. आणि मग हे उघडपणे जयकुमार गोरे, ram satpute हे सर्व अंतर्गत छुपे विरोधक ते आता विरोधात येऊ लागले. स्वतः मोहिते पाटील कुटुंबीय हे देवेंद्र फडणवीस यांच्या डोक्यात बसलेले, विशेषतः आताचे खासदार आहेत dhairyasheel mohite patil यांच्या संदर्भात तर देवेंद्र फडणवीस यांची भूमिका उघडच की त्यांचा आम्ही बंदोबस्त करू वगैरे, अगदी उघडपणे त्यांच्या विरोधात आव्हानाची भाषा सत्ताधाऱ्यांकडून मिळत गेली. आणि ह्या पार्श्वभूमीवर पालकमंत्र्यांच्या निवडी होताना अपेक्षाच होती जयकुमार गोरे यांची पालकमंत्री म्हणून सोलापूर जिल्ह्यात नियुक्ती होईल म्हणून. कारण उघडच आहे की मोहिते पाटील यांच्या बंदोबस्तासाठीच हे सर्व घडामोडी आहेत. तर ह्या सर्व घडामोडीमध्ये त्यांच्या डोळ्यासमोर आहेत ते खासदार dhairyasheel mohite patil की जे आक्रमक स्वरूपाचं राजकारण करतात आणि त्यांच्या संस्था आहेत, साखर कारखाने आहेत, आणखीन काही संस्था आहेत, दूध संघ आहे. ह्या संस्थांच्या चौकशीशिवाय मग DCC बँकेमध्ये अनेक वर्षे मोहिते पाटलांची सत्ता असताना तिथे काही आर्थिक नुकसानी वगैरे झालेल्या आहेत, त्याच्या चौकशा वगैरे होऊन त्याच्यामध्ये तत्कालीन संचालक मंडळ की ज्यामध्ये vijaysingh mohite patil आणि त्यांचे पुत्र रणजितसिंह मोहिते पाटील हे सुद्धा आहेत, त्यांच्या विरुद्ध वसुलीच्या कारवाई सुरू झालेल्या आहेत. तर ह्या पार्श्वभूमीवर आणखीन पुढचा टप्पा म्हणून पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून मोहिते पाटील आणि त्यांच्या गटाला आणखीन शह देण्याचा भाग म्हणून हे सर्व राजकारण चाललेलं असं दिसतंय.
जयकुमार गोरे यांच्या नियुक्तीमुळे आता सोलापूर जिल्ह्यातलं राजकारण नेमकं कसं बदलणार आहे? म्हणजे पालकमंत्री पद त्यांना गोरेंना मिळाल्यामुळे आता पुढं काय होईल असं वाटतं राजकारणामध्ये?
आता जयकुमार गोरे मोहिते पाटलांच्या विरोधात आपली भूमिका असल्याचं अप्रत्यक्षरित्या नमूद केलेलं आहे. त्याची भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे की भाजपच्या छोट्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांना सुद्धा कोणी त्रास देत असेल तर आम्ही ते सहन करणार नाही. त्यांचा संपूर्ण रोख तो मोहिते पाटील यांच्याकडे आहे आणि मोहिते पाटलांचा बंदोबस्त करण्यासाठीच त्यांची पाऊल वाट राहणार आहे असं दिसतंय. आणि त्याच्या ह्या जयकुमार गोरेंच्या बरोबरीनं की जे ram satpute की जे माळशिरस मतदारसंघातून परवा थोडक्यात पराभूत झालेले आहेत आणि ते आता आक्रमक स्वरूपाचं पाऊलवाट तिथं ठेवत आहेत. माळशिरस मतदारसंघामध्ये दररोज मोहिते पाटलांच्यावर ते वाघबाण सोडत आहेत, त्यांची चौकशी होण्यासाठी आटापिटा करीत आहेत. तर हे सर्व आता जयकुमार गोरे यांच्याबरोबर राहणार आहेत आणि मोहिते पाटील यांना किती शह देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न जयकुमार गोरे यांच्या पालकमंत्री पदाचा वापर करून ते करतील असं एक चिन्ह आता दिसत आहे.
या अनुषंगाने जर का आपण बघितलं तर जयकुमार गोरे यांनी असं विधान केलंय की मी कोणाच्या बंदोबस्तासाठी इथं आलेलो नाहीये, तर सगळ्यांना घेऊन मी पुढे जाणार आहे. तर थोडक्यात याचा अर्थ असा घ्यायचा का की पालकमंत्री झाल्यानंतर जयकुमार गोरे यांनी थोडंसं नरमाईचं धोरण स्वीकारले किंवा कुठेतरी मोहित्यांबरोबर सामोपचाराचं धोरण त्यांनी स्वीकारल्याचं दिसतंय?
नाही, तसं वाटत नाही. हे केवळ बोलायचं म्हणून ते बोलले आहेत, म्हणजे मी काय त्रास देणार नाही. जसं आता मंत्रिमंडळामध्ये शपथविधी घेताना आपण म्हणतोच राज्य घटनेची शपथ घेतो, हे ते हे एक औपचारिक भाग आहे की पालकमंत्री म्हणून मी सर्वांना सोबत नेईन वगैरे हे म्हणायचं हे गोष्टी आहेत. प्रत्यक्षात राजकारणाचा भाग बघितला की ते मोहिते पाटलांच्या विरोधातच ते काम करतील. आणि त्यांनी सांगितलं, मोहिते पाटलांना इशारा पण दिलेला आहे की माळशिरस मतदारसंघामध्ये आमच्या कार्यकर्त्यांना कोणी त्रास देणार असतील तर त्यांना आम्ही सोडणार नाही. एवढंच नव्हे तर स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सुद्धा उघडपणे dhairyasheel mohite patil यांना आम्ही बघून घेऊ आणि त्यांना आम्ही सोडणार नाही, त्यांच्या ज्या कुठं सापडले तर त्यांना आम्ही सोडणार नाही वगैरे अशा पद्धतीने उघडपणे त्यांनी विधान केलेलं आहे काही दिवसापूर्वी. आणि त्याचीच किंबहुना आदेश Devendra Fadnavis यांचा आदेश जो आहे तो पालकमंत्री या नात्याने ते पालन करतील असं वाटतंय.
जयकुमार गोरे यांच्या नेमणुकीमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत पुढच्या काळामध्ये, जिल्हा परिषद असेल किंवा अकलूजची नगर परिषद, महानगरपालिका या सगळ्या आहेत सोलापूरच्या, त्यामध्ये भाजपाला फायदा होईल का मोहित्यांविरुद्ध, किंवा असं म्हणता येईल का की जयकुमार गोरे यांचे पालकमंत्री केल्यामुळे भाजपाची सोलापूरमध्ये ताकद वाढलेली आहे?
राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला फटका बसलेला असताना म्हणजे जेमतेम त्यांना 10 जागा निवडून आणता आल्या, त्यापैकी जवळपास 5 जागा महाविकास आघाडीला मिळाल्या, त्यात 4 जागा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला मिळालेल्या आहेत. ते त्याची सल भाजपला दिसून येते आणि त्याचाच भाग म्हणून आणि पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा विचार करता त्यांना ही आक्रमक भूमिका आणि ते भाजप या उपरही गाफील न राहता 24 तास राजकारण करीत असताना दिसतं. विशेषतः मोहिते पाटील यांच्या विरोधात जे आपले हे सवंगडी आहेत, ते राम सातपुते असतील, त्यांचे मोहिते पाटील यांचे जिल्ह्यातले विरोधक आहेत की जे शिंदे बंधू, शहाजी बापू पाटील सांगोल्याचे माजी आमदार ते असतील, अशा सर्वांना एकत्र आणून विशेषतः त्यांचा टार्गेट जो आहे, त्यांना चिंता सोलापूर लोकसभा मतदारसंघाची नाही आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघ जो आहे, अक्कलकोट, सोलापूर शहरातले तिन्ही जागा म्हणजे दक्षिण सोलापूर, शहर उत्तर आणि शहर मध्य, ह्या जागा भाजपने मिळालेल्या आहेत आणि तिथं प्रमुख विरोधक जो आहे तो काँग्रेस आहे. काँग्रेसची अवस्था अतिशय म्हणजे क्षय रुग्णासारखी, म्हणजे अशी म्हणजे टोटली ग्लानी आलेल्या पेशंट सारखी झालेली आहे आणि ते अजूनही कोमात गेलेले, ते उठत नाहीत. त्यामुळं सोलापूर लोकसभा मतदारसंघ तो बालेकिल्ला मजबूत आहे भाजपचे, त्याची भाजपला चिंता नाहीये. आता फक्त माढा लोकसभा मतदारसंघ त्यांना काबीज करण्यासाठी आहे. तर त्या अनुषंगानं माढ्याचे जे 6 वेळा निवडून आलेले बबनराव शिंदे आणि त्यांचे बंधू करमाळ्याचे माजी आमदार संजय मामा शिंदे हे पारंपरिक मोहिते पाटील यांचे विरोधक आहेत. परवाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी शरद पवार यांची साथ घेण्याचा प्रयत्न केला, परंतु शरद पवारांनी त्यांना दूर ठेवलं होतं आणि त्यामुळे त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली आणि ते अपयश आले. परंतु तरी सुद्धा ते अजित पवारांच्या जवळ आहेत, तसंच Devendra Fadnavis यांच्याही जवळ ते जाऊ शकतात, त्यांचे संबंध आहेत आणि भाजपला पण त्यांचा स्थानिक राजकारणाचाही विचार करता हे शिंदे बंधूंचा फायदा होणार आहे माढा आणि करमाळ्याच्या मध्ये. आणि त्याचा विचार करण्याशिवाय सांगोल्यामध्ये माजी आमदार शहाजी बापू पाटील हे शिवसेना शिंदे पक्षाचे माजी आमदार आहेत, त्यांना पण हे त्यांच्या सर्व हे पराभवामध्ये मोहिते पाटलांची ताकद दिसून आलेली आहे परवा विधानसभा निवडणुकीमध्ये. ह्या सर्व प्रमुख जे विरोधक आहेत मोहिते पाटील त्यांना एकत्र आणावं लागणार आहे. हे जवळपास 5 म्हणजे स्वतः जयकुमार गोरे आहेत त्याच्यामध्ये आणि शिंदे बंधू आहेत, ram satpute आहेत स्वतः आणि शहाजी बापू पाटील, हे सर्वांना मोहिते पाटील यांच्या विरोधात एकत्र आणून जिल्हा परिषद निवडणूक असतील, तिथल्या नगर परिषदेच्या निवडणुका असतील, ग्रामपंचायती निवडणूक असतील, सर्व त्याच्यामध्ये हे ताकद त्यांना एकवटून सत्ता पाठीशी आहे, प्रशासन पाठीशी आहे आणि मोहिते पाटील यांची जमेल तेवढी कोंडी करण्याचा प्रयत्न या माध्यमातून होण्याची चिन्ह दिसत आहेत.
जयकुमार गोरे यांच्यासमोर या पालकमंत्री झाल्यानंतर विशेषतः पक्षविस्तारासाठी त्यांना पालकमंत्री पद दिले असं दिसतंय आणि माढाचा जो हरलेला गड आहे तो पुन्हा काबीज करण्यासाठी, अर्थात तुमच्या नावांमध्ये ranjeetsingh nimbalkar यांचं नाव राहिलं मगाशी, ते सुद्धा एक महत्वाचं नाव आहे की जे
हो हो, नक्की नक्की. हो हो, ranjeetsingh nimbalkar हे सर्व आता मिळून फिरतायत आणि त्यांना उभारी आलेली आहे. मोहिते पाटील विरोधकांना, माढा लोकसभा मतदारसंघातले जे मोहिते पाटील विरोधक आहेत तालुका पातळीवरचे, या सर्वांना जयकुमार गोरे हे पालकमंत्री झाल्यामुळं उभारी आलेली आहे आणि आता ते पुन्हा नव्या दमानं मोहिते पाटील यांच्या विरोधात आघाडी उघडू शकतात आणि तशी त्यांनी सुरुवात केलेली आहे. याशिवाय मोहिते पाटील यांना कायद्याच्या कचाट्यामध्ये अडकवण्याची पण शक्यता वाटते आहे. विशेषतः जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या आर्थिक नुकसानी प्रकरणामध्ये जे काही तत्कालीन संचालक मंडळ होतं त्याच्यात मोहिते पाटील आहेत आणि त्यांच्या कडे वसुलीचा तगादा वगैरे लावू शकतो आणि तसे निर्णय पण झालेले आहेत, वसुलीचे नोटिसा निघालेले आहेत आणि हा कायदेशीर कचाट्यामध्ये प्रशासन मोठ्या प्रमाणात सक्रिय झालेलं आहे. आणि शिवाय भाजपचे जे जे विरोधक आहेत लोकसभा निवडणुकीमध्ये किंवा विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या विरोधात ज्यांनी काम केलेलं आहे ते सर्व माजी आमदार म्हणजे की ते पूर्वीचे भाजपचे पण असतील तर त्यांचे साखर कारखाने हे 10-10, 15-15 वर्षापूर्वीचे खटले म्हणजे ते थकबाकी वगैरे जे असेल तर ते आता बाहेर काढून थेट गुन्हे दाखल करण्याचं काम सुरू आहे. आणि त्याचा भाग एकच आहे की भाजप पक्षाला बळकट करणे आणि पुढच्या स्थानिक स्वराज्य मतदारसंघ जे आहेत ते सर्व ताब्यात घेणं आणि विरोधकांना टोटली कमकुवत करणं हा हेतू स्पष्ट दिसतोय.
तुम्ही मांडलेल्या मुद्द्यांच्या आधारे एक प्रश्न असाही येतो की मोहिते पाटील यांनी लोकसभेला तर त्यांचा खासदार भाजपाच्या विरोधात निवडून आणलाच, पण विधानसभेला सुद्धा जेव्हा भाजपाची वावटळ होती किंवा भाजपची एक प्रकारे लाट होती, त्या लाटेत सुद्धा सोलापूर जिल्हा हा मोहिते पाटलांकडेच राहिला. त्यांनी जवळपास शिंदे बंधूंना हरवलं, माळशिरसमधनं राम सातपुतेंना हरवलं. तो मोहिते पाटलांची त्यांच्या भागात ताकद आहे, सहकार क्षेत्रापासून सगळीकडे त्यांची पायाभरणी केलेली आहे. असं असताना जयकुमार गोरे जेव्हा पालकमंत्री म्हणून सोलापूरमध्ये येतात आणि त्यांचं कामकाज सुरू करतात तेव्हा त्यांच्यासमोर नेमकी काय आव्हानं असणार आहेत?
मोहिते पाटील हे डीसीसी बँकेच्या माध्यमातून असू द्या किंवा आता ते विरोधात आहेत आणि शिवाय मग शरद पवारांचा जो पक्ष आहे तो मुळात कमकुवत आहे. तो जर आणखीन मजबूत राहिला असता, किमान 30-40 आमदार त्यांचे राहिले असते तर मोहिते पाटलांच्या जीवात जीव आला असता. आज परिस्थिती तशी नाहीये, वरचेवर त्यांची प्रकृती जरा नाजूक होताना दिसतंय, म्हणजे राजकीय प्रकृती. शरद पवारांची जशी राजकीय प्रकृती नाजूक आहे तसंच मोहिते पाटलांची पण आहे. आणि आता भाजप किती सक्रियपणे 24 तास त्यांच्या डोक्यात राजकारण आहे. आता उदाहरणार्थ सांगायचं तर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपच्या सदस्य नोंदणीची मोहीम मोठ्या प्रमाणात हाती घेत आहेत, गावागावातून ते सदस्यत्वाची नोंदणी घेत आहेत आणि मग सत्तेचा वापर करून ते गावामध्ये निधी आणण्याचा प्रयत्न करतायत आणि मग मोहिते पाटलांच्या विरोधात आपली एक ताकद निर्माण करून एक पर्यायी नेतृत्व स्थानिक पातळीवर असेल, जातीचं राजकारण असेल, तिथे मराठा वर्से विरुद्ध धनगर अशा काही जातीची वेगवेगळी समीकरणं एकत्र करून ते मोहिते पाटील यांना नामोहरम करण्यासाठी ते पराकाष्ठा करू शकतात.
नक्कीच सर, तुम्ही सांगितलं की मोहिते पाटील हे नक्कीच आव्हान उभं करू शकतात, पण त्यातनं अजून एक मुद्दा येतो तो म्हणजे रणजितसिंह मोहिते पाटील जे आहेत त्यांनी अजून भाजप सोडलेली नाहीये आणि भाजपाने त्यांची अजून हकालपट्टी केलेली नाहीये आणि राम सातपुते यांनी ही मागणी खूप लावून धरलेली आहे. तर मला विचारायचं आहे की नेमकं काय आहे, म्हणजे त्यांची हकालपट्टी भाजपाला करायची नाहीये, मोहिते पाटील आणि भाजपमध्ये परत एकदा काही सेटलमेंट सुरू आहे आणि राम सातपुते त्यांच्याच पक्षाचे म्हणतात की त्यांची हकालपट्टी करा, पण अजून पक्ष पातळीवरनं निर्णय का घेतला जात नाही रणजितसिंह मोहिते पाटलांबद्दल?
हो, बरोबर आहे. रणजितसिंह मोहिते पाटील यांची पक्षातून हकालपट्टी करण्याच्या मागणीसाठी राम सातपुते आणि त्यांची मंडळी हे अतिशय आक्रमकपणे किंबहुना खालच्या पातळीवर जाऊन अक्षरशः म्हणजे शिवीगाळ म्हणतो आपण तशा भाषेमध्ये विधानं करतायत मोहिते पाटलांच्या विरोधात. आत्ताच म्हणजे गेल्या 5 वर्षात ते ठीकठाक होतं, पण आत्ता विरोधात गेल्यानंतर त्यांची जी भाषा आहे राम सातपुते यांची ती काही शोभत नाही, म्हणजे सुसंस्कृतपणा त्यांच्यात दिसत नाही. मोहिते पाटलांच्या विरोधात विधानं करताना ते अतिशय खालच्या पातळीवर बोलतायत आणि त्यांची ताबडतोब हकालपट्टी करा वगैरे म्हणतायत. परंतु गौड बंगाल असं आहे की रणजितसिंह मोहिते पाटील यांना कारणे दाखवा नोटीस देऊन म्हणजे 7 दिवसाची मुदत होती, आता त्याला महिना उलटून गेला, परंतु पुढे काही त्यांच्यावर कारवाई झाल्याचे दिसत नाही. हा खरोखरच गौड बंगाल. दुसरीकडे हे रणजितसिंह मोहिते पाटील परवा भाजपच्या शिर्डीच्या अधिवेशनामध्ये पूर्णपणे सक्रिय दिसले, उपस्थिती होती. शिवाय मग चंद्रशेखर बावनकुळे असतील किंवा अन्य ज्येष्ठ पदाधिकारी आहेत, मंत्री आहेत, त्यांना ते दैनंदिन भेटतायत.
त्यांच्याशी बोलतायत, त्यांच्या संपर्कात आहेत, त्यामुळं ते काय त्यांच्याबद्दल भाजपचं नेमकं धोरण काय हे समजायला मार्ग नाहीये. कारण त्यांना काय एक राखीव ठेवलं की काय असं वाटतंय. कारण असं म्हणू शकतो की dhairyasheel mohite patil ही आज खासदार आहेत आणि मग हे रणजितसिंह मोहिते ह्या दोघांमध्ये काय लावून द्यायचं आहे की काय, असं पण भाजपचं काय धोरण असू शकतं, डाव असू शकतो, असं म्हणण्यास हरकत नाही. आणि दुसरं, रणजितसिंह मोहिते पाटील यांचं वागणं, बोलणं, चालणं, वर्तन एकूणच ते सौम्य, हे थोडं त्याच्यात बघायला गेलं तर सौजन्यपूर्ण असतं, म्हणजे कधीही आक्रमक ते बोलत नाहीत आणि शक्यतो वादात पडत नाहीत. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये ते एक दोन वेळा भाजपशी संपर्क साधण्याचा प्रयत्न स्वतःहून, म्हणजे फॅक्ट अशी आहे की भाजपनंच त्यांना दूर ठेवलं होतं. म्हणजे खरं तर तिथले स्थानिक आमदार असताना सुरुवातीला त्यांना प्रचारामध्ये घ्यायला पाहिजे होतं. मग त्यांची भूमिका म्हणजे त्यांना प्रचारामध्ये सहभागी करून घेतल्यानंतर रणजितसिंह मोहिते पाटील यांच्याकडून कसा रिस्पॉन्स मिळतो, म्हणजे नकारात्मक, म्हणजे ते सहकार्य करतात की नाही करतात, ह्या गोष्टी त्यांनी अनुभवानं घ्यायला पाहिजे होत्या. त्यांनी भाजपने घेतलेल्या नाहीत. उलट एकदा देवेंद्र फडणवीस हे अकलूजमध्ये प्रचारासाठी आले असताना रणजितसिंह मोहिते पाटील तिथल्या विजय चौकामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या स्वागतासाठी हार तुरे घेऊन थांबलेले होते. परंतु मोहिते पाटलांकडे, म्हणजे रणजितसिंह मोहिते पाटीलकडे बघून न बघितल्यासारखं देवेंद्र फडणवीस हे तिथं न थांबता पुढे निघून गेले. त्यामुळं त्याचा अर्थ असा की रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर भाजपने बहिष्कार घातलेला होता. ही गोष्ट लोकसभा निवडणुकीची. त्यामुळं रणजितसिंह मोहिते पाटील हे नंतर भाजपच्या व्यासपीठावर, म्हणजे खास करून प्रचारामध्ये ते कुठेही सहभागी झाले नाहीत. त्यांना अशी जाणीव असू शकेल की आपण गेलो तर आपला अपमान होऊ शकेल, त्यामुळं त्यांनी घरी बसणं पसंत केल्याचं दिसतं. आणि इकडं बंधू जे dhairyasheel mohite patil आहेत त्यांच्याही प्रचारात ते कुठे दिसले नाहीत, ते घरीच बसणं पसंत केलं. परंतु त्यांचं कुटुंबीय, म्हणजे त्यांचे भावकीतले लोक असतील, स्वतः वडील vijaysingh mohite patil असतील, मातोश्री असतील, हे सर्व dhairyasheel mohite patil यांच्या प्रचारासाठी उघडपणे बाहेर पडलेले दिसून येतात. फक्त अपवाद आहे तो रणजितसिंह मोहिते पाटलाचा, त्यांचे कदाचित ती एक स्ट्रॅटेजी असेल. आता मात्र भाजप खरं तर त्यांच्यावर जर एवढ्या गंभीर तक्रारी त्यांच्याबद्दल असतील ram satpute अन्य मंडळींकडून, तर भाजप त्यांच्या रणजितसिंह मोहिते पाटलाचा निकाल का लावत नाही हा प्रश्न अजूनही लांबला का, ह्याचं कोड आहे.
पुढं भाजपच्या मनामध्ये रणजित सिंह विषयी काय आहे माहित नाही. मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे dhairyasheel mohite patil आणि ranjeetsingh mohite patil या दोघांमध्ये काय लावून द्यायचं आहे का, असा एक त्यांचा डाव असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
नक्कीच सर, आता गोरे यांची नियुक्ती तर पालकमंत्री पदावर झालेली आणि अजून रणजितसिंह मोहिते पाटील यांची हकालपट्टी सुद्धा होत नाहीये. नेमकं काहीतरी कुठेतरी पाणी मुरतंय, काय पाणी मुरतंय, काय राजकारण आहे हे येत्या काळात आपल्याला कळेलच.
हो हो,
पण तुम्ही पॉलिटिक्ससाठी वेळ दिला आणि सोलापूरमधलं हे पालकमंत्र्यांच्या नियुक्तीमागचं राजकारण, मोहिते पाटील विरुद्ध भाजपचा संघर्ष उलगडून सांगितलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नक्की.
पॉलिटिक्सच्या प्रेक्षकांना माझी विनंती आहे की महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या हायपर लोकल विषयावरचं राजकारण टाका तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर आमचं पॉलिटिक्स हे चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील, काही शंका असतील, काही मुद्दे असतील तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. आताचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.